हाय मित्रांनो, गुड आफ्टर नाही गुड नाईटचं टायमिंग आहे आणि मी बनवत आहे आज अंडा राईस, आणि ते पण काय चार अंडे टाकून बनवत आहे. तर अंडा राईस मी कसं बनवते पाहू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे जे म्हणजे असं कोण मुलं नाही का असं कुठं बाहेर वगैरे राहत असेल किंवा घरात काही खायला नसेल त्यांनी पण हा व्हिडिओ बघितला तरी त्यांना पण येईल. इतकं सोप्या पद्धतीने अंडा राईस बनवते घरच्या घरी खा खाण्यासारखं, तर खूप टेस्टी आणि खूप छान होणार आहे अंडा राईस. तर चला बनवू. तर दोन कांदा कापलेला आहे आणि टोमॅटो एकच कापणार आहे. आणि बघा ऑलमोस्ट मी कांदा पण कापले. तर चला मग कांदा फ्राय करू. तर हे बघा तेल टाकते मी, बघू शकता एक किंवा हां दोन पळी तेल टाकले. आणि हे बघा जिरं टाकते मी, कढीपत्ता आहे तर जिरं बघा, आणि त्याच्यातच कांदा पण टाकते. तर आता हे फ्राय करून घेऊ. बघा थोडंसं कांदा गोल्डन फ्राय होऊ द्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि तुमच्या घरात आहे ना असं अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे तयार असेल तर टाकू शकता तुम्ही अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे, कारण माझ्या इथं नाही आहे. माझ्या इथं कधी असतं कधी नसतं, कारण आमच्या घरात काही फ्रीज नाही आहे. जे आहे ते रील आहे, म्हणजे काय लपवायची गोष्ट नाही आहे. हा जरा मोबाईल पुसते, पुसट दिसायला लागले. तर थोडंसं कॅमेरा पुसट दिसत होता तर लगेच पुसून काढलं मी. तर बघा मस्त कांदा भाजलाय. त्याच्यात आता ह्याच आहे फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही मस्त कांदा लाल झालेला आहे. तर टोमॅटो टाकले, बघा कसं वाटतंय मस्त. अद्रक लसूण पेस्ट टाकलं ना तर अजून भारी वाटेल, पण आता नाहीये. तर चला तर बॅडगी मिरची टाकले मी, हळद हळद पण टाकू शकता तुम्ही, काय पण मी टाकणार नाही, लाल कलरच करायचा आहे मला. तर आता ह्याच्यात टाकू आपण अंडे, तर मीठ पण टाकते मस्तपैकी सगळे फ्राय करून घेते. तर कसलं भारी आले बघा ना लाल. तर बघा भात फोडून घेते मी, फोडून म्हणजे नाही का असं हे करून घेते, नंतर कढईत त्रास नको.
बघा हे राशनचे तांदूळ आहेत आपले, पण भात लय भारी होतो सुक्का सुक्का. आणि एवढं भात त्यांना ठेवले वरण भाताबरोबर खायला. हे मुलांसाठी बनवते मी, तर जेवले पण. तर बघा कसं झालं बघा भात. चला आता अंडे फोडून टाकते. अंडे सहा आहे, पण सहा अंडे नाही टाकणार, चारच अंडे टाकणार आहे मी. बघा तर चार अंडे टाकले, बघू शकता तुम्ही. मस्त फ्राय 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 करून घेते. बघा मिक्स केलं मीठ मसाला वगैरे सगळं. तर आता टाकू आपण भात. तर हे भात थोडंसं उरलेलं घेते मी. बघा संपला भात. तर आता हे फ्राय करून घेते मी. पण त्याच्या अगोदर आहे ना ह्याच्यात थोडंसं मॅगी मसाला टाकायचा, आपलं नावाला नाही का असू दे म्हणून. आणि हे बिर्याणी मसाला पण टाकून टाकायचं, टेस्टी येते. चला आता परतून घेते मी. तर बघा फायनली लाईट बंद करते. तर माझं काही मोबाईल एवढं नीट चालणं झालं आहे. तर बघा फायनली अंडा राईस तयार आपली, मस्त झाली ना लाल कलरमध्ये. दीदी म्हणली लाल कलरचंच कर अंडा राईस, तर लाल कलरचंच केलं. बघू शकता तुम्ही मस्त. तर पंधरा मिनिटात आपला अंडा राईस तयार झालं. तर मग या जेवायला, मस्त झालेला आहे. आज सोमवारी मी तर खात नाही, तुम्हाला तर माहिती आहे. तर मुलांसाठीच केलं होतं. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. Okay, bye, good night, take care.